नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला किती दर भेटला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील आणि आपल्या जवळील 5 शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करतील, अशा शेतकऱ्यांना आपण स्क्रीनवरती दिलेले कमांडो टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला लाईक करणं आवश्यक आहे. चला तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे कापूस बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अकोला, आवक झाली 2304 क्विंटलची, किमान दर भेटला 7331 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7433 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे आवक झाली 23 क्विंटलची, किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7408 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती उमरेड, आवक झाली 1139 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7060 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7030 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा शेगाव, आवक झाली 310 क्विंटलची, किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतरची बाजार समिती मारेगाव, आवक झाली 7375 क्विंटलची, किमान दर भेटला 26 क्विंटल 96, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. यानंतरची बाजार समिती इग्ना, आवक झाली 26 क्विंटलची, किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली 720 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7195 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती पुलगाव, आवक झाली 1525 क्विंटलची, किमान दर भेटला 6850 रुपये, कमाल दर भेटला 7211 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.